श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार तसेच सोमवती अमावस्या निमित्त खेड तालुक्यातील मल्हार गडावर भाविक भक्तांनी दर्शनाकरिता मोठी गर्दी केली होती. श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार आणि याच दिवशी सोमवती अमावस्या असल्याने असा शुभयोग आल्याने खेड तालुक्यातील प्रतिखंडोबा असलेले निमगाव व खरपुडी येथील मल्हारगडावर भाविक भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. खंडोबा देवाच्या दर्शनासाठी खेड तालुक्यातील कानाकोपऱ्यातून अनेक भक्त आले होते, तर काही जण गोंधळ भराडाचा कार्यक्रम करण्यासाठी गडावर आले होते. त्यामुळे दोन्ही ठिकाणी सदानंदचा येळकोट जयघोषाने मल्हारगड दुमदुमून निघाला. गडावर भाविक भक्तांनी भंडाऱ्याची उधळण केल्याने मंदिर परिसर भंडाऱ्यांना न्हावून निघाला होता. निमगाव आणि खरपुडी येथील मंदिरात सकाळपासूनच भाविकांनी खंडेरायाच्या दर्शनासाठी गर्दी करत दर्शन घेतलं. मल्हारगड भाविकांच्या गर्दीनं दुमदुमला होता. प्रतिनिधी कुणाल शिंदे, news today 24, Khed, पुणे.